Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
माथेरान ते जुमापट्टी या परिसरातील 14 वाड्यांमध्ये महायुतीचे उमेदवार कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या प्रचाराची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. आज मंगळवार दिनांक 12 नोव्हेंबर 2024 या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य शिवसेना सचिव श्री रुपेश पाटील, माजी सभापती श्री अमर मिसाळ, उपतालुका प्रमुख श्री शरद ठाणगे, RPI तालुका अध्यक्ष हिरामन गायकवाड, विभाग प्रमुख श्री रत्नाकर बडेकर, तसेच श्री मंगेश ठोंबरे, काळूराम पाटेकर, योगेश बडेकर, सारंग कराळे, विश्वास शेंडे, कैलास विरले, मोहन वरगडे, नारायण पिरकर, भगवान कोकरे, नथुराम लदगे, नितीन बडेकर, महेश ठाकरे, संदीप ठाकरे, उत्पल जाधव, अजय जाधव, कुंडलिक कदम आणि असंख्य शिवसैनिक, महिला आघाडी आणि तरुण वर्ग उत्साहाने उपस्थित होते. शिवसेनेच्या या प्रचारसभेत सर्व नागरिकांना पाठिंबा देण्याचं आवाहन करण्यात आलं आणि आगामी निवडणुकीत विजयाचा संकल्प करण्यात आला. Maharashtra maza संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
सभापती साहेब, आज आपण या डोंगरपट्टा भागातील 14 वाड्यांचा जो प्रचार करत आहात महेंद्र थोरवे साहेबांच्या उमेदवारीबाबत, तर आपल्याला कसा प्रोत्साहन मिळत आहे त्याबद्दल जरा सांगा.
खरं तर karjat खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा प्रचार करत असताना संपूर्ण मतदारसंघात मी फिरत असताना ज्या गावात आदिवासी वाड्यांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये, शहरी भागामध्ये जात असताना आमदारांनी केलेल्या 2960 करोडच्या विकास कामांचा <clears throat> जो पाढा आहे त्यामध्ये karjat तालुक्यातील मतदारसंघातील जनता एवढी समाधानी आहे की आम्ही जात असताना आज या ठिकाणी प्रचार करत असताना अस्सल वाडीमध्ये आलो असताना माझ्यासोबत पक्षाचे सचिव रुपेशजी पाटील साहेब आहेत, ठाकूर मॅडम आहेत, त्यांच्यासोबत अनेक सहकारी आहेत आणि माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमच्या विभागातले सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक या गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर मला सांगायला अभिमान वाटतंय की माणसाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा असतो, परंतु या डोंगरपट्ट्यामध्ये आपण बघतोय तर यांची सर्वात महत्त्वाची गरज म्हणजे या ठिकाणी त्यांचा रस्ता आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आवर्जून उल्लेख करेल की आमदार साहेबांच्या माध्यमातून या आदिवासी भागातील या आदिवासी पट्टीमध्ये 14 आदिवासी वाड्यांना जोडणारा रस्ता हा रस्ता नसून आमदार साहेबांनी यांची भाग्यरेषा आखलेली आहे आणि त्याचा आम्हाला सर्व शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना अभिमान वाटतोय. आणि म्हणून या ठिकाणी मी निश्चितपणे सांगेल की येणाऱ्या 20 तारखेला आमदार साहेबांच्या कार्याचा आणि कामाचा या सर्व नागरिकांनी दखल घेतलेली आहे आणि भरघोस मताने आमदार साहेबांना 20 तारखेला तालुक्यातील जनता निवडून देणार आहे आणि 23 तारखेला फटाकेसुद्धा आमचेच वाजणार आहेत. म्हणून मी सर्व मतदार बंधूंना या मतदार बंधूंना म्हणून मी या ठिकाणी आज प्रचार करत असताना मी सर्व मतदार बंधूंना या ठिकाणी आवाहन करतो की 20 तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आमदारांना पुन्हा एकदा संधी द्यावी आणि विकास कामांचा जो आमचा झंझावात चालू आहे तो आम्हाला सातत्य टिकवून देण्यासाठी आम्हाला सहकार्य करावा अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि या प्रचार दरम्यान माझ्यासोबत पक्षाचे सचिव रुपेशजी पाटील साहेब माझ्यासोबत आहेत, ते आपल्याला या ठिकाणी मार्ग.
धन्यवाद सगळ्यांचे. आपण आज इथे महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार आणि खरंच त्यांना आपण कार्यसम्राट म्हणायला हवंच, कारण नुसती बुरुद लावतात सगळी का आमदार म्हटलं की. पण ॲक्च्युली तुम्ही जर karjat मध्ये जशी विधानसभा चालू होते, तुम्हाला जो विकास आहे या काही 5 वर्षातला तो खऱ्या अर्थाने तुम्हाला दिसायला लागतो आणि तो अगदी शेवटच्या विधानसभेच्या टोकापर्यंत आम्ही ते जुम्मापट्टीमध्ये आलेलो आहोत. अगदी डोंगर माथ्यावरील ही जागा आहे, पण इथे जर तुम्ही बघत असाल की या शिवसैनिकांचा जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास या केलेल्या कामांमुळेच आहे. आलेला हा रस्ता, आलेलं पाणी, लाईट, विद्युत, इथल्या आदिवासी बांधवांना दिलेली साथ, ह्या एकूण सगळीच माझे सोबत असलेले अमर मेसा हा तुम्हाला सांगतो की युवा सेनेमध्ये माझ्यासोबत काम करलेले कितीतरी वर्ष काम करतोय. पण मला आवर्जून सांगायला आवडेल की युवा सेनेचा महाराष्ट्रातला पहिला सभापती म्हणून अमरची आपण आज निवड झालेली होती. आणि
या डोंगरपट्टी भागात आज आपण आहोत. आपण या 14 वाड्यांचा प्रचार करत असताना कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांना कसा प्रतिसाद आहे?
मी सर्वांना जय महाराष्ट्र. माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेब, आपले karjat खालापूरचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, आपण पूर्ण उमरुली वाडचे या ठिकाणी पूर्ण शिवसैनिक आपण ताकदीने उतरलेले आहोत. त्याचं कारण असं आहे की आपण ताकदीने उतरलेलं आहे, त्याचं कारण असं आहे की जो महायुतीचा आपला सरकार आहे, विरोधाने अनेक घोषणा केलेल्या आहेत या ठिकाणी आपल्याला, पण आपण ते बघायचं नाही, त्याला कशी टक्कर द्यायची ह्या ताकदीने आपण पूर्ण ह्या परिसरातनं आपले सारे महिला मंडळ या ठिकाणी आहेत, आमचे आदिवासी बांधव ह्या ठिकाणी आहेत आणि ताकदीने शेठच्या पाठीशी उतरलेले आहेत. मला एवढाच सांगायचं आहे की शेठने आज ह्या अनेक असे व्यक्तिमत्व होऊन गेले काही लोक, पण जे करता त्याला आले नाही ते आजपर्यंत ह्या शेठनी, महेंद्र शेठने आज आपल्याला दाखवून दिले. 14 कोटी 80 लक्ष हा किरवली ते जुमापट्टीपर्यंत रस्ता हा आपला योजनेमध्ये त्याचं नाव आलेलं आहे आराखड्यामध्ये, असं हे काम आलेलं आहे. आणि एक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आपले युतीत असताना काही योजना आज ज्या कुणी अनेक मंत्री होऊन गेले पण ज्याला कुणाला करता आलं नाही आणि ते केलंच नाही. जे आपलं सरकार आलं आणि त्यांनी ते करून दाखवलं.
घोषणा द्या.
आज लाडक्या बहिणीचं म्हणलं तर आमच्यासारखा काही लोकांना कळतो की सोन्याची जेवणारे लोक असे आहेत, त्यांना काय घेणं देणं नाही. कोण या ठिकाणी गोरगरीब अनेक मागासवर्गीय लोक आहेत, यांचा किती फायदा झालेला आहे. आज काही महिलांना 3 महिन्याचा हप्ता भेटला 7,500, असे अनेक महिला आहेत. आणि ह्या महाराष्ट्रातून लाडकी बहिणीचं किती ह्या महत्व आहे, ती लाडकी बहीण या भावाला कधीच विसरणार नाही. मी तरी म्हणतो ही लाडकी बहीण भावाला कधीच विसरणार नाही, पूर्ण भावाच्या पाठीशी आहे आणि पुन्हा हा आपला सरकार स्थापित होईल अशी मी ग्वाही देतो या ठिकाणी.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.